अडको new Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सी एम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीस या ठिकाणी दिनांक चार डिसेंबर ते दिनांक आठ डिसेंबर रोजी या ठिकाणी क्रीडा महोत्सव आयोजित केला आहे. त्यानिमित्त या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली होती. या ठिकाणी आपल्यासोबत स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोहरजी चासकर सर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करतो. सर, या ठिकाणी आज जी पत्रकार परिषद घेतली होती तर यामध्ये काय नेमकं?
नमस्कार, डॉक्टर मनोहर चासकर, कुलगुरू, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ. सर, या ठिकाणी चार डिसेंबर टू आठ डिसेंबर हा सत्तावीसावा आंतरराज्यीय क्रीडा महोत्सव या ठिकाणी होत आहेत. त्यानिमित्ताने या ठिकाणी विविध क्रीडा प्रकार आठ प्रकारचे खेळवले जाणार आहेत आणि तेरा विद्यापीठांमधनं या ठिकाणी सगळे खेळाडू येणार आहेत. सगळे खेळाडू मुले आणि मुली धरून तीन हजार तीनशे एवढे या ठिकाणी येणार आहेत. त्याचबरोबर त्यांचे संघ व्यवस्थापक, त्याचबरोबर इतर पंच असे अंदाजे साडेचार हजारपर्यंत या ठिकाणी सगळे हा मॉब येणार आहेत. त्याचं चांगल्या रीतीने नियोजन व्हावं, मग त्यांची राहण्याची असेल, ट्रान्सपोर्ट असेल, भोजनाची असेल किंवा इथल्या सोयीसुविधा ग्राउंडच्या सुद्धा उत्तम देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. त्यासाठी माझी सर्व टीम ही अहोरात्र झटत आहेत आणि निश्चितपणे आम्ही हा एक इव्हेंट जो आहे स्पोर्ट्सचा, ज्याची समाजाला गरज आहे आणि पब्लिकसाठी पण तो अतिशय महत्त्वाचा आहे, या ठिकाणी आम्ही घेणार आहोत. त्याचबरोबर हा राज्यातील सर्व जनतेला पाहता यावा यासाठी भारत पोर्टल या याची निर्मिती केलेली आहे आदरणीय महामहिम राज्यपाल महोदयांच्या सूचनेनुसार आणि त्याचाही खूप फायदा होणार आहे. एक प्रकारचा डाटा किंवा एक प्रकारचं ॲनालिसिस करण्यासाठी आपल्याला त्याची माहिती मिळणार आहे. ही एक नवीन गोष्ट या निमित्तानं आपण या ठिकाणी सुरू करत आहोत.
तीन हजार ते साडेतीन हजार विद्यार्थी या ठिकाणी आपल्या इथे क्रीडासाठी येत आहेत, खेळासाठी. पण यासाठी जे राहण्याची व भोजनाची सोय असेल ही विद्यापीठामार्फत आहे या बाहेर?
या ठिकाणी सगळी सोय जी आहे विद्यापीठामार्फत आहेत. आम्हाला आदरणीय बलविंदर बाबा यांनी काही सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत या गुरुद्वाराचे, तर त्याची जी काय आहे पण ते सगळ्या पेड आहेत आणि आपण त्याचं विद्यापीठाच्या मार्फत सगळे त्याचे आपण चार्जेस देणार आहोत आणि चांगल्या रीतीने सुविधा उपलब्ध होत आहेत.
या ठिकाणी तीन साडेतीन हजार विद्यार्थी खेळणार म्हणजे किती या ठिकाणी आपल्याला जागा उपलब्ध आहे?
या ठिकाणी सर, हे सगळी जी मैदानं आहेत, आपण जर पाहिलं तर हा पंधरा वीस एकरचा सगळा जो परिसर आहे सगळ्या क्रीडांगणाचा, हा सगळा उत्तम प्रकारे आहे. प्रत्येक स्पोर्टचे जर ग्राउंड पाहिले, प्रत्येक खेळासाठी तीन तीन चार चार ग्राउंड ही जी आउटडोअरसाठी आपण केले आहे. त्यामध्ये व्हॉलीबॉल असेल, खो खो असेल, कबड्डी असेल, बास्केटबॉल असेल आणि इंडोरचे जे गेम आहेत, भव्य असे इंडोर स्टेडियम असल्यामुळे त्या ठिकाणी पॉलिश सगळं त्यांचं मॅट सगळं फिनिशिंग असेल ते पण केलेलं आहे आणि इंडोरमध्ये त्यामुळं बऱ्यापैकी पंधरा वीस एकरामध्ये हा सगळा आमचा कॅम्पस आहे आणि अतिशय उत्कृष्टरित्या तो आता सगळा सज्ज झालेला आहे.
या ठिकाणी क्रीडा अ, चालू असताना काही नांदेडकरांना वाटलं की आपण याचा आनंद घ्यावा यावं, तर यासाठी काय सांगाल?
या ठिकाणी मी सगळ्या नांदेडकरांना किंवा माझ्या ज्युरिडिक्शनमधल्या चारही जिल्ह्यातील बांधवांना किंवा नागरिकांना विनंती करतो, आपण जरूर यावं. या ठिकाणी आपली बसण्याची व्यवस्था आम्ही प्रत्येक ठिकाणी केलेली आहे, गॅलरी आपण सगळ्या दिलेल्या आहेत, त्याचा त्यांनी आनंद घ्यावा आणि ह्या आमची आपल्याच मार्फत ही विनंती आम्ही सगळ्या नागरिकांना करत आहोत का त्यांनी या ठिकाणी मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी जरूर यावं.
या ठिकाणी अ, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ या ठिकाणी सत्तावीसवा क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीस अतिशय उत्साहात या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यानिमित्त या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आली होती. आपल्यासोबत अ, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोहरजी चासकर आपल्यासोबत होते. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.
Thank you.